श्री स्वामी समर्थ. अनभुले पैठणीत आपलं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी निमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर तुमच्याही घरी झालेलं असेल सर्वांच्या. तर आज त्यानिमित्ताने सुंदरसं कलेक्शन आज आणलेलं आहे. सेम तुम्ही जे कांजीवरम सिल्कमध्ये, बनारसी सिल्कमध्ये आणि जे पेशवाई सिल्कमध्ये सुंदरसं कलेक्शन आहे आजचं, एकदम सिल्कमधलं आणि त्याचं एकदम बॉर्डर वगैरे एकदम वेगळं असणार आहे. तर बघा, आणि जास्त मोठा व्हिडिओ नसणार आहे आपला, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर बघा, सहाच साड्या दाखवणार आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन आहेत, पण मी आज फक्त सहा साड्या दाखवणार आहे, कारण आज सगळ्याच मैत्रिणींना खूप धावपळ आहे, वेळ नाही.
डिझाईन कुठेच मिळणार नाही.
पण हा डिझाईन एवढा अप्रतिम आहे, एवढं सुंदर आहे का बघा, हा आपण हा बनवून घेतलेला आहे कारागिरांकडनं. हा एकदम सुंदर असा डिझाईन आहे बघा, इतका सॉफ्ट आहे हे बघा, इतका सॉफ्ट आहे, सिल्क मध्ये बनवलेली ही साडी. हे बघा, अजून नाव काही दिलेलं नाहीये साडीला.
जो भी पहिले साडी घेईल त्याचं नाव टाकून जाऊ.
बघा बघा काय सांगतायत सर. जो जी ताई आणि जी मैत्रीण माझी साडी ही घेणार, त्या साडीला ह्या त्या ह्या साडीला त्या ताईचं नाव देण्यात येणार आहे. बघा काय सुंदर आहे. बघा, हे बघा, हा पदर दाखवते.
बॅक साईड सुद्धा दाखवा, अटकण्यासारखं काही
बघा, प्रत्येक साडीला नाव दिलं जातं, प्रत्येक साडीचं बारसच होतं.
पूर्ण
तर बघा, आज या साडीला नाव देण्यात येईल. जी महिला पहिले बुक करणार या साडीचे, तिचं नाव देण्यात येणार आहे. बघा काय सुंदर कलेक्शन आहे आजचं. बघा, ऑल ओव्हर बुट्टा आहे, कॉपर सिल्वरचं कॉम्बिनेशन आहे, सुंदरसं असं डिझाईन आहे फुलांचं.
व्हिडिओ सुद्धा अशी चमक मारू राहिली.
आणि बघा, हे बघा, हा नेस्ता बाजू आहे आपला. बघा, साडी पूर्ण ओपन करून दाखवली मी. हा नेस्ता भाग आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस. बघा, परत एकदा दाखवते. हा आहे नेस्ता भाग, एक मीटरचा नेस्ता भाग आहे. आणि हा आहे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा. बॉर्डरला बघा फ्लावरची डिझाईन दोन्ही बाजूनी आहे. आणि ही आहे हा बघा, हा आहे त्याचा पदर आहे. बघा किती सुंदर आहे पदर आहे. बघा, हा त्याचा लुक जाणार आहे. किती सुंदर अशी साडी आहे बघा, इतकी सॉफ्ट आहे ना साडी.
कॉन्ट्रास्ट हा असा पदर
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे बघा त्याचा.
सुद्धा किती सुंदर.
आणि त्याला छानशी असे नाजूक गोंडे दिलेले आहेत. कुणी गोंडे म्हणतं, कुणी टसल्स म्हणतात.
जे बी पहिले साडी घेईन त्यांचं पहिले नाव त्या साडीवर नाव.
बघा साडीचं नाव ठेवण्यात येणार आहे. वा वा, काय सुंदर, काय म्हणतात ना जी ऑफर वगैरे, आजचं काय ही ऑफर
आज गणपती निमित्त आज ऑफर आहे.
बघा. हे बघा, एक सुंदर असं सिल्कची साडी आहे. सहाच साड्या दाखवणार आहे, न स्किप करता बघायचा आहे व्हिडिओ. आणि बघा त्यातले कलर, त्याच्यात डिझाईन पण आहे आपल्याकडे, पण आज फक्त सहाच साड्या दाखवणार आहे. एकदम सुंदरसं कलेक्शन बघा. कोणाला नाव द्यायचंय तुमच्या साडीचं तर पटापट बुक करा. आणि बघा त्यातला हा बघा पॅरेट ग्रीन कलर आहे आणि मेहंदी कलर येतोय.
असं पदर दाखव, ग्रीन कलर, रामा ग्रीन.
आणि ह्या बघा हा हे, आणि तुम्हाला त्याची बॅक साईड दाखवायची पदराची, ती पण दाखवते मी.
नाही नाही, काठ दाखव, काठ नाही दाखव.
आणि हा बॉर्डर नाही दाखवला. ओके ओके ओके, हे बघा काय सुंदरसं आहे बघा.
हा, आणि हे जे दिसत आहे कांजीवरमचं आम्ही वेगळं घेतलेलं आहे.
आपण जे नाही का कांजीवरमला आपली डिझाईन आहे ती डिझाईन ह्याला दिलेली आहे. कांजीवरमला दिलेली आहे ना ती डिझाईन ह्याला दिलेली आहे बघा, दिसते आता बघा. आणि बॅक साईड पण बघा, साडीची बॅक साईड बघा, काहीच नाही, कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही.
अटकण्यासारखं काही नाही. जकाट
जकाटने तयार झालेली आहे,
पॉवरलूम नाही आहे, जकाट मेड नाही.
जकाटने साडी तयार झालेली आहे.
हा, पॉवरलूम नाही. आंबाला पिंक काठ
हे बघा हा मँगो कलर डार्क आणि त्याला आहे पिंक कलरचं बॉर्डर, सुंदरसं पिंक कलरचं बॉर्डर बघा काय सुंदर आहे.
कलर,
आणि दोन प्रकारचं बुट्टी त्याच्यामध्ये, सिल्वर आणि कॉपर, एकदम सुंदरसं कॉम्बिनेशन आहे. तर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी अजून केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.
त्याला कांजीवरमचे
रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज आपले जे व्हिडिओ होतात त्याचं नोटिफिकेशन पडणार आणि सर्व व्हिडिओ बघायला मिळणार तुम्हाला.
काही चेंजेस करायचे असेल साडी बदलायचे असेल तर ते बी कळवा.
तर हे बघा, आणि आपल्याला आता समजा ही साडी पाहिजे, ह्याच्यावरचा बुट्टा चेंज पाहिजे किंवा बॉर्डर चेंज करून पाहिजे तर आपण ते पण तयार करून देतो. म्हणजे आपण हे ना एक प्रकारे कस्टमाइज तयार करून देतो, साड्या तयार करून देतो. आपल्या इथं स्वतःचं प्रोडक्शन आहे तर आपण हे सगळं तयार करून देतो. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तयार करून घ्या, कुठली अशी तुम्हाला आवडली साडी, तुमचं काही रिक्वायरमेंट आहे तर आम्ही ते तसं तुम्हाला बनवून देणार. त्या पद्धतीने तुमच्या हे होणारच शंभर टक्के समाधान करणार आम्ही त्याचं. तर बघा हा कलर बघा, एक पिंक दाखवला, एक मँगो दाखवला, मेहंदी कलर आणि एक आपला पिस्ता कलर दाखवला सर्वात पहिले. आणि हा बघा हा मस्टर्ड कलर आहे, खूप सुंदरसा कलर आहे आणि त्याला आपण छानसं पॅकिंग दिलेलं आहे. बॉक्स पॅकिंग येणार आहे बघा, बॉक्सचं पॅकिंग येणार आहे बघा, किती सुंदर आहे बघा. हे बॉर्डर आहे, हा मधला कलर आहे. आपल्याला व्हिडिओ छोटा करायचा आहे म्हणून जास्त लांबवत नाहीये. तर बघा फास्ट फास्ट दाखवते मी, सात आठ मिनिटाचाच व्हिडिओ करणार आहे, वेळ नाही घेणार आहे जास्त. तर बघा हा आहे आवडता सर्वांचा पैठणी कलर, त्याला कॅटलॉग पण दिलेले आहे आपण बघा, तुम्हाला छान फोटो टाकणार त्याचे. हे बघा सुंदरस कलेक्शन आज तर पटापट लाईक झाले पाहिजे, शेअर झाले पाहिजे, सबस्क्राईब झालं पाहिजे आज भरपूरस. आणि नंबर घ्या, बुकिंग नंबर त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट चोपन्न सहासष्ट, दुसरा नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी त्र्याऐंशी पंचावन्न अठरा. तर पटापट बुक करा आणि ज्या ताईला स्वतःचं नाव द्यायचं या साडीला त्यांनी पटकन बुकिंग करा,
जी साडी घेईल त्याचं नाव
त्याचं नाव देण्यात येणार आहे साडीला. तर आपण पुन्हा भेटूया परत पुढच्या कलेक्शन सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
गणपती निमित्त.